त्यांचे पाठबळ मिळते. कर्तव्य म्हणजे काय हे त्यांना पाहून कळते, असे कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्व असलेले हे मान्यवर येथे उपस्थित आहेत. धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर राजेंद्र घनवई, अध्यक्ष आदर्श वारी युवक मंडळ, संभाजीनगर.
ज्योतिर्नमोऽस्तु ते, दीपज्योतिर्नमोऽस्तु ते. शुभं कुरु त्वं कल्याणम्, आरोग्यं धनसम्पदः.
बाबासाहेब आंबेडकर आणि गिरे समाजाचे आद्य दैवत राजा सगर यांना सुरुवातीला अभिवादन करतो. आणि आज या आपल्या या पिंपळनेर नगरीमध्ये जो आपण गुणवंतांचा सत्कार या ठिकाणी ठेवलेला आहे, त्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला ते हे श्री सगरवंशीय समाज शिक्षण प्रसारक संस्थेचे व तसेच संस्था धुळे व श्री सगरवंशीय बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक संस्था नाशिक यांचे अध्यक्ष. म्हणजे एक थोडक्यात तुम्हाला आणि महायुती हे दोन शब्द सर्वांना खूप प्रचलित झालेले आहेत, महाविकास आघाडी आणि महायुती. तर या ठिकाणी नंदन सरांनी समाजासाठी एक खूप एक चांगला प्रयोग या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे सरांनी म वि खा म्हणजे मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश अशा या तिघही प्रांतामधील मंडळी आज आपल्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. खास करून मराठवाड्यातनं राजेंद्र घनवई साहेब आले आहेत, विदर्भातनं तर सर्व जिल्ह्यांमधनं सर्वच मंडळी या ठिकाणी आलेली आहेत आणि खानदेशामधली आपण सर्व मंडळी या ठिकाणी आहोत. म्हणून नंदन सरांचं खरोखर या ठिकाणी कौतुक करायला हवं की वयाच्या त्र्याहत्तर चौऱ्याहत्तराव्या वर्षी सर देखील अशा प्रकारे काहीतरी एक चांगली आघाडी समाजाच्या उत्कर्षासाठी, समाजाच्या एकत्रित पणासाठी या ठिकाणी करू शकतात. त्यामुळे मी सरांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आदरणीय सरांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाची प्रस्तावना.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर पत्रिकेत दाखवल्याप्रमाणे सर्व गेस्ट आलेले आहेत. फक्त श्री संजय नंदन हे ऑस्ट्रेलियाला गेल्यामुळे येऊ शकले नाही. शालिनी फुंदे यांचा भाजपचा संध्याकाळी कार्यक्रम संभाजीनगरला असल्यामुळे येऊ शकला नाही. पण मंडळी या ठिकाणी आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं की समाजाने एकत्र यावं हा हेतू लक्षात ठेवून श्री सगर सगरवंशीय बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक संस्था नाशिक दोघं मिळून संयुक्त विद्यमानाने असा कार्यक्रम पिंपळनेरला ठेवावा ही संकल्पना गजानन किशोर दरटे आणि संस्थेचे पदाधिकारी यांनी सांगितले. दुसरा या पाठीमागचा हेतू असाही होता की कोणीही या संस्थेतून एक रुपया खर्च करायचा नाही, आपण आपल्या लोकांकडनं वर्गणी घ्यावी आणि त्या वर्गणीतून हा कार्यक्रम करावा या उद्देशाने सुद्धा हा कार्यक्रम घेतलेला आहे. या दोन्ही संस्थेने एक रुपया दिलेला नाही, पण या दोन्ही संस्थेच्या पदाधिकारीसह इतर जे समाजातले लोक घटक आहेत, मला तर असं वाटतं दोन चार लोकांना मी ओळखत पण नाही, पण त्यांनी सुद्धा या संस्थेला पैसे पाठवले. साधारणतः पन्नास ते साठ हजारपर्यंत खर्च येतो, पण या ठिकाणी मला वाटतं गजानन सांगू शकेल की एक लाखापर्यंत निधी या दोन्ही संस्थेच्या मार्फत मिळालेला आहे. मी प्रथम त्या लोकांचं आभार मानतो. दुसरी गोष्ट, या ठिकाणी विजय इंगळे यांनी सगळे सर्टिफिकेट्स याचं पहिल्यांदा उत्तर द्या. मी का घेऊ नये याचं उत्तर द्या. नाही म्हणे आम्ही घेतो, तुम्ही घेतात. म्हटलं तुम्ही महाराष्ट्राचं घेत असाल, ही संस्था धुळ्याची आहे, मग धुळ्यामध्ये जर कार्यक्रम होत असेल तर आम्ही घेतला त्यात काही वावगं नाही. उलट पक्षी मी पूर्ण महाराष्ट्राचे लोक बोलवण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी नांदगाव, खंडेश्वर, अमरावती, अकोला इतक्या लांबून लोक आले, नागपूर, कैलासराव तानकर नागपूरहून आलेले, इतक्या लांबून लोक आलेले आहेत, नाशिक वगैरे अनेक ठिकाणाहून लोक आलेले. आणि की जे गरीब होतकरू टॅलेंट विद्यार्थी असतील ज्यांना शिक्षणासाठी अडचण होत असेल, पैशाची अडचण होत असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांना आपण त्या त्या पद्धतीने मदत करण्यासाठी या संस्थेचा मूळ उद्देश आहे. याच्यामध्ये मला अभिमानाने सांगावंसं वाटतंय की आतापर्यंत या संस्थेने एकोणीसशे सॉरी दोन हजार एकवीसमध्ये ही संस्था स्थापन केली, जेव्हा करोना चालू होता त्यावेळेला ही संस्था रजिस्टर केली. या संस्थेमध्ये रजिस्टर झाल्यानंतर या संस्थेमार्फत पैसा उभारण्यासाठी ते डायरेक्टर घ्यावे की जे कमीत कमी एक लाख रुपये स्वतःहून दिले. या संस्थेमध्ये सर्व डायरेक्टरांनी एक एक लाख रुपये दिले. जे दोन एक डायरेक्टर आहेत ज्याने याआधी शिक्षण निधीसाठी पैसा गोळा केला होता लोकांकडनं दीड लाख आणि सव्वा लाख, ते सुद्धा याच्यात जमा केलेले आहे. या व्यतिरिक्त काही समाज बांधवांनी सुद्धा एक एक लाख रुपये दिले. तुम्हाला सांगण्यास हरकत नाही, जी नवीन पिढी आहे या नवीन पिढीमध्ये भूषण महाजन, मनोज पगारे आणि कैलास नंदन यांच्याकडे मी सहज नाशिकच्या एका कामानिमित्त गेलो असताना एका दिवसात या तिघा लोकांनी मला एकाहत्तर एकाहत्तर अठ्ठ्याहत्तर असे दोन लाख अकरा हजार रुपये दिले. आतापर्यंत या संस्थेने तेरा लाख रुपये जमा केलेले आहे, दहा लाख एफ डी असे तेवीस लाख रुपये जमा झालेले आहे. या संस्थेचं टार्गेट प्रायमरी किमान एक कोटी तरी करावं हे आहे. माझ्या समोर बसलेले आहेत माझे विद्यार्थी घोटे, तेही यामध्ये सक्रिय सहभाग घेणार आहेत. माझे मित्र संभाजी पगारे तेही आज काही अनाऊन्स करणार आहेत. तर असे अनेक लोक आहेत समाजामध्ये, ते लोक स्वतःहून पैसे, मला सांगायला हरकत नाही, किशोर घाटे आहेत का, आजच सकाळीपासून जवळजवळ आठ दहा लोकांनी चेक आणून सर चेक कोणाकडे देऊ स्वतःहून, म्हणजे मी सांगितलं नाही की तू चेक घेऊन ये तरच कार्यक्रमाला ये, तर मला वाटतं सहा सात लोकांनी चेक आणले आणि त्यांच्याकडे दिलेले आहेत. ही संस्था अतिशय पारदर्शक आहे, सांगायला हरकत नाही. याचं ऑफिस चंद्रकांत बागुल यांच्याकडे आहे, हे चेक्स वगैरे डी आर महाजन यांच्याकडे आहे, माझ्याकडे काहीच नाही, फक्त सही करण्याचा अधिकार आहे. सांगायचं तात्पर्य, आतापर्यंत चेकने आम्ही पैसेच काढले, स्वतःहून खर्च करतो, स्वतःहून मिटिंगला जातो. कोणी पुण्याहून येतं, कोणी अमरावतीहून येतं, मुंबईहून येतं, असे अनेक लोक आहेत जे स्वतःचा पैसा खर्च करून संस्थेसाठी वेळही देतात आणि पैसेही देतात. माझे एक नातेवाईक आहे मनोहर वाघ, यांना मी फक्त फोन केला होता तर त्यांनी ते प्राध्यापक डी आर महाजन यांच्याकडे वर्गणी जमा केली. सांगायचं की अनेक लोक आहेत जे या संस्थेला, आपल्या समाजाच्या ज्या ज्या संस्था आहेत त्यांना मदत करावी. मी असं म्हणणार नाही की याच संस्थेला तुम्ही मदत करा. आदर्श माळी समाज अतिशय चांगली संस्था आहे संभाजीनगर या ठिकाणी, त्याचं काम डॉक्टर.
समाजसेवा किंवा राजकारण करत असताना खिशातनं पैसे खर्च करावे लागत असतात, पण समाजकारण करताना समाजातल्याच समाजसेवी माणसांच्या खिशाला हात घालून त्यांच्या खिशामध्ये हात टाकून समाजसेवा देखील या ठिकाणी करायची असते. आणि वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी म्हणजे या ठिकाणी सर्व समाज बांधवांना सांगताना या ठिकाणी खरोखरच आनंद वाटेल की तुम्ही जर व्यासपीठावरची सर्व मंडळी जर बघणार की जवळपास सत्तरीच्या पुढे आज आमचे आप्पासाहेब डी सी पाटील या ठिकाणी त्यांनी ऐंशी वय या ठिकाणी क्रॉस केलेलं आहे. पण या सर्वांना कामाला लावून आदरणीय नंदन सरांनी गेल्या दोन वर्षापूर्वी नंदन सर असतील, नांदगावकर साहेब असतील, धनवई साहेब असतील, यांनी महाराष्ट्रभरामधनं सर्व लोकांना एकत्रित करून या बहुउद्देशीय शैक्षणिक संस्थेची स्थापना केली आणि गेल्या दोन वर्षामध्ये तिचा निधी जवळपास तेवीस लाखांपर्यंत गेला आणि त्या तेवीस लाखांच्या व्याजामधनं आपण जे समाजाचे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांना आपण येणाऱ्या काला कालावधीमध्ये आपण त्या ठिकाणी मदत करणार आहोत. समाजासाठी ही खरोखरच अतिशय आनंदाची आणि अतिशय शोभनीय अशी गोष्ट आहे की जिचा प्रचार आणि प्रसार आपण प्रत्येक समाज बांधवांनी आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्या ठिकाणी करायचा आहे. निश्चितच या समाजकार्यामध्ये गजाननचं देखील तेवढं योगदान आहे. मध्येच सरांनी या भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी सरांनी एक प्रश्न उपस्थित केला की समाजाचे किती कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत, मदत ते या ठिकाणी करत असतात. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन करायचं. मी नानासाहेब बारगुजे यांना विनंती करतो की त्यांनी बागुल साहेबांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
D J Ashish S K.
अध्यक्ष, कन्नड शहराचे माजी नगराध्यक्ष तथा भावी आमदार असं म्हणायला काही हरकत नाही, असे आदरणीय संतोषरावजी कोल्हे, या ठिकाणी उपस्थित कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय या महाराष्ट्रातील तमाम जिरेमाळ्यांचा आदर्श डॉक्टर धनवई साहेब, या भागाचे उद्योजक आदरणीय बागुल साहेब, जिरेमाळी समाज युवक युवती परिचय मेळाव्याचे जनक, त्यांनी समाजाला एकत्र करण्याचं काम संबंध महाराष्ट्रामध्ये केलं आदरणीय शिवाजीराव नांदगावकर, या ठिकाणी उपस्थित आदरणीय नंदन सर, समाजभूषण आदरणीय संभाजीराव पगारे, आदरणीय प्राध्यापक नागोलकर साहेब, आमचे मार्गदर्शक आदरणीय दिनकरराव तानकर साहेब, आदरणीय गुंजकर साहेब, उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ समाज बांधव आणि खऱ्या अर्थाने आदरणीय धीरजभाऊ गरपे, आदरणीय दुसरे जिरेमाळी समाजाचे वाघ आदरणीय ज्ञानेश्वररावजी खंडे, खऱ्या अर्थानं या जिरेमाळी समाजाला एकत्र करण्याचा आणि जिरेमाळी समाजाचा प्रसार प्रचार या महाराष्ट्रातच नव्हे तर संबंध भारतामध्ये ज्यांनी नेऊन पोहोचवला आणि भारतभर फिरण्याचं काम एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस कशा पद्धतीने करू शकतं याचं मुहूर्त म्हणजे उदाहरण म्हणजे आदरणीय गजाननरावजी साळवे या ठिकाणी उपस्थित समाजाचे ज्येष्ठ श्रेष्ठ अनेक त्या दिवशी आपली खऱ्या अर्थानं समाजामध्ये मान उंचावल्या जाते, सोबतच आपल्या आईवडिलाची मान सुद्धा उंचावल्या जाते. हा फार मोठा गौरवाचा भाग. म्हणून असे गुणवंत विद्यार्थ्यांचे मेळावे हे महाराष्ट्रभर चालू आहे. धनवई साहेबांनी काही दिवसापूर्वी खूप सुंदर असा संभाजीनगरला सत्कार सोहळा अकोल्याला सुद्धा झालेला आहे. आणि खरंच आज महाराष्ट्रभरामध्ये जिरेमाळी समाज या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याच्या माध्यमातून असेल, युवक युवती परिचय मेळाव्याच्या माध्यमातून आज एकत्र होतो. बांधवांना खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना या ठिकाणी गोष्ट सांगेल की आपण दहावी बारावी नंतर खऱ्या अर्थानं महाविद्यालयीन जीवन जे असते आपलं, हे जीवनातला एक कलाटणी देणारं जीवन असते, जीवनाला आकार देण्याची वेळ असते. म्हणून आई वडील आपले राब राब कष्ट करून आपल्याला महाविद्यालयामध्ये शिक्षणाकरता पाठवतात, ज्या विश्वास बरोबर आहे का गरज आहे. आज आपण पाहतो एक विशिष्ट समाज एका माणसाच्या पाठीशी संबंध महाराष्ट्रातला समाज एकत्र होतो. आपल्या समाजामध्ये अनेक लोक आहेत, आपण एकत्र न होण्याचं कारण आपण खऱ्या अर्थानं शोधल्या गेले पाहिजे. राजकीय या ठिकाणी विषय धीरज भाऊंनी मांडला. मी असं म्हणेन आपला माणूस कुठल्याही क्षेत्रात असू द्या, राजकीय क्षेत्रात असो, शैक्षणिक क्षेत्रात असो, कुठल्याही पक्षाचा असू द्या, त्याच्या पाठीशी उभं राहा. जिथं ज्या माणसाला मोठं करता येतील त्या माणसाच्या पाठीशी उभं राहून त्याला त्या त्या ठिकाणी मोठं करा. तो प्रथम समाजाचा आहे, नंतर पक्षाचा. कारण ही काळाची गरज आहे. आज आपले किती गुणवंत विद्यार्थी झाले, किती एमबीबीएस झाले, किती एमडी झाले हे महत्वाचं आहे, परंतु जी खऱ्या अर्थानं समाजाची गरज आहे, खऱ्या अर्थानं जी समाजाची प्रॉपर्टी आहे, ती प्रॉपर्टी खऱ्या अर्थानं आपले लोक राजकीय क्षेत्रामध्ये किती मोठे झाले हे बांधवांना फार मोठं आहे. मग नगर परिषद पुरतं, नगरपंचायत पुरतं, जिल्हा परिषद पुरतं मर्यादित आपले बोटावर मोजण्या इतके नगराध्यक्ष, बोटावर मोजण्या इतके जिल्हा परिषद सदस्य, सभापती सोडून याच्या व्यतिरिक्त खऱ्या अर्थानं आपण विधानसभेवरती केव्हा जाणार हा प्रश्न खऱ्या अर्थानं या ठिकाणी विचारला.
हे कशासाठी जायचं आहे? कारण तुमच्यातलं कोणीतरी नेतृत्व जोपर्यंत विधानसभेवरती जाणार नाही तोपर्यंत या समाजाला कोणी विचार नाही, समाजाला दखल घेतल्या जाणार नाही. त्यासाठी आपण संख्येने एकत्र येणं बांधवांनो फार गरजेचं आहे. दोन तास, दीड तास, तीन तास, पाच तास जोपर्यंत आपण समाजासाठी देणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपली दखल या महाराष्ट्रामध्ये वेगळ्या पद्धतीने आपली नोंद होणार. आपण मोठं अनेक जणांना म्हणतो, आपण मोठं कशाला कुणाला म्हणतो? शरीरानं म्हणजे काही मोठा का हो, पैशानं म्हणजे काही मोठा का हो? आदरणीय ज्ञानेश्वर एखंडे सारखा माणूस मोठा पाहिजे, मनानं मोठा पाहिजे. माझी एवढी मोठी वास्तू असेल, मी ज्या समाजामध्ये जन्म घेतला, मी ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतं, म्हणून आज मोफत मोठ्या प्रमाणात ही वास्तू आपल्या समाजासाठी उपलब्ध करून दिली तो माणूस मोठा. खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी या ठिकाणी टाळ्या झाल्या, तो माणूस मोठा. बांधवांनो, अनेक लोक समाजामध्ये मोठे असते, परंतु समाजासाठी काय केलं हे पाहणं फार गरजेचं असतं. शरीरानं म्हणजे मोठा नाही, पैशानं म्हणजे मोठा नाही. जो माणूस रात्री अपरात्री धीरज घरते सारखा रात्री बाराला फोन उचलतो तो माणूस मोठा. आदमी ना कद से बड़ा है ना पद से बड़ा है, आदमी ना कद से बड़ा है ना पद से बड़ा है, जो दूसरों के मुसीबत में खड़ा है वो सबसे बड़ा है, वो सबसे बड़ा है. म्हणून बांधवांनो, खऱ्या अर्थानं ज्या समाजामध्ये आपण जन्म घेतला त्या समाजाचं देणं लागतो, त्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. मग ज्यांना पैसा देता येत असेल, ज्यांना वेळ देता येत असेल, ज्यांना आपल्याकडे असलेली वास्तू उपलब्ध करून देता येत असेल, ते फार गरजेचे आहे. डॉक्टर या ठिकाणी उपस्थित आहे, ज्यांना आरोग्य सेवा देता येत असेल, ज्यांना ज्ञान देता येत असेल, ज्यांना वेगळं लेखनाच्या माध्यमातून काहीतरी देता असेल, ते प्रत्येकाने या ठिकाणी बसलेल्या माणसांना समाजासाठी दिलं पाहिजे. ही फार काळाची गरज आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला या ठिकाणी आज सत्कार झाला. सत्कार होत असताना, गुणगौरव होत असताना उद्या चालून तुम्ही मोठ्या पदावर जाल, अधिकारी व्हाल, परंतु हे होत असताना समाजाला आपण निश्चितपणे विसरलं नाही पाहिजे. हे फार काळाची गरज आहे. कारण अनेक लोक उद्या अधिकारी होतात, मोठ्या पदावरती जातात, परंतु खऱ्या अर्थानं समाजाला विसरून जातात, कारण त्याच्यामध्ये एक वेगळा न्यूनगंड निर्माण होतो. परंतु बांधवांनो, खरंच या ठिकाणी घरते साहेबांनी युपीएससी एमपीएससीचा उल्लेख केला. अनेक विद्यार्थी दहावी बारावी नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव शहाण्णव टक्क्याने पास झाले असेल. मला तर पर्सेंटेज माहीतच नव्हते, फक्त साहेब पास नापासच समजत होते. जी फॅक्ट आहे ते खरंच आहे. म्हणून जे पर्सेंटेज मोठे झाले ते अधिकारी होतात, जे माझ्यासारखे पास नापास वाले आहेत ते राजकारणामध्ये जातात, परंतु खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या तख्तावरचं सरकार चालवण्याचं काम ते करतात. म्हणून बांधवांना एवढं विनंती तुम्हाला, ज्या समाजामध्ये आपण जन्म घेतला त्याचं देणं लागून त्या समाजाला विसरलं नाही पाहिजे, हे आवर्जून या ठिकाणी सांगतो. आणि खरंच या ठिकाणी मी अनेक पालक आई वडील उपस्थित आहेत. आज मुला मुलींना विचारलं तुम्ही कशासाठी शिकताय, ते या ठिकाणी उत्तर देतील मला डॉक्टर व्हायचं आहे, कोणी म्हणे मला इंजिनियर व्हायचं आहे, मला शिक्षक व्हायचं आहे. परंतु खऱ्या अर्थानं हात जोडून एक मागणं तुम्हाला या ठिकाणी मागेल की जे पिढी निर्माण होऊन राहिली त्या पिढीवर संस्कार देणं खरंच गरजेचं आहे. तुमचा मुलगा डॉक्टर नाही झाला तरी चालेल, तुमचा मुलगा इंजिनियर नाही झाला तरी चालेल, परंतु सक्षम युवक आणि संस्कारित युवक झाला पाहिजे. एवढं जरी केलं तर ती खऱ्या अर्थानं पुढची प्रॉपर्टी, पुढचं तुमचं पुढची पिढी खऱ्या अर्थानं तुमची सार्थकी ठरेल, एवढं या ठिकाणी सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, बाहेर निघा, बाहेर निघा, बाहेर निघाल्याशिवाय शकत नाही.
म्हणून बाहेर निघणं फार गरजेचं आहे. आज कुणाची बीएडला ऍडमिशन होत नसेल, इंजिनिअरिंगला ऍडमिशन होत नसेल, मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करेल, आपण औद्योगिक प्रशिक्षण संस्थेकडे वळा. शहरामध्ये राहणाऱ्या लोकांना विचारा, साध्या प्लंबरचं जर काम पडलं तर दोन दोन दिवस, तीन तीन दिवस प्लंबर आपल्याला भेटत नाही. ही खरंच गरज आहे. बारावी झाल्यानंतर, दहावी झाल्यानंतर प्लंबर पाहिजे, मोटार मेकॅनिकल आपल्याला भेटत नाही, ड्रेस डिझायनर आपल्याला भेटत नाही. साधं ब्लाऊजवर शिलाई मारायची असेल, शर्टवर शिलाई मारायची असेल तर शिलाई मशीनवाले आपल्याला भेटत नाही. म्हणून औद्योगिक प्रशिक्षण संस्थेकडे वळा, तंत्रज्ञानाच्या युगाकडे वळा, त्यातून आपलं जीवन सार्थकी ठरवा. माझ्या नांदगाव खंडेश्वरमध्ये आपल्या समाजाचा एक मुलगा, त्याने इलेक्ट्रिशियन केलं, मोटार मेकॅनिकल केलं, दोन वर्ष I T I केला आणि खऱ्या अर्थानं बस स्टँडला एक छोटीशी टपरी टाकून टू व्हीलर दुरुस्तीचं काम करतो. दनवई साहेब दररोज दहा ते पंधरा टू व्हीलर दुरुस्ती करतो. एक लाखाच्या वरती त्याला महिना पडते. तहसीलदाराला सुद्धा एक लाख रुपये महिना पडत नाही, एवढा महिना त्याला पडतो. म्हणून करणाऱ्याला अनेक गोष्टी जीवनात केल्या पाहिजे, शेतीकडे वळलं पाहिजे. तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपण जीवन जगतोय. होते काय, विद्यार्थी निराश होतात. मला एवढे पर्सेंटेज, हल्ली आत्महत्येचं प्रमाण खूप वाढलं. डॉक्टर साहेब, मी पाहतो एमबीबीएस, बीएचएमएस, बीएमएसच्या मुलं मुली मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतायत. तर हे कशाचं कारण? मी या ठिकाणी बसलेल्या पालकांना विनंती करेल की आपण मुला मुलीला संभाजीनगर असेल, पुन्हा असं मोठ्या मोठ्या शहरामध्ये शिक्षणासाठी पाठवतो, परंतु त्याच्यासोबतचा आपला संवाद फुटलेला, आपल्या घरातला संवाद फुटलेला आहे. विद्यार्थ्यांसोबत, आपल्या मुलांसोबत मित्र मैत्रिणीप्रमाणे आपण वागलं पाहिजे, की त्याची खऱ्या अर्थानं गरज. पालकाला वाटते मी इंजिनियर आहे तर माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, मी डॉक्टर आहे तर माझी मुलगी डॉक्टर झाली. कमी लोक आले असेल, कमी उपस्थित गर्दी लोक आहेत, गर्दी जरी कमी असले तर गर्दीने या ठिकाणी बरेच लोक आहेत. म्हणून तुम्हाला विनंती करेल की आपला माणूस कुठल्याही पक्षामध्ये असू द्या, कुठलाही झेंडा असू द्या, त्या झेंड्याचा दांडा मात्र आपला काबीज करण्याचं कार्य खऱ्या अर्थानं तुमच्या भरोशावर केले जाते. म्हणून या भागातले धीरज घातके असेल, ज्ञानेश्वरचे खंड असेल, ज्ञानदेवराव आपले नंदन सर असेल, यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं त्यांना सपोर्ट केला पाहिजे. त्यांना पैसे देणं होत असेल, त्यांना वेळ देणं होत असेल. गजानन साळवे सारखा सामान्य कार्यकर्ता माणूस अख्ख्या भारतभर फिरतोय, कशा पद्धतीने कुटुंबाच्या परिस्थितीमध्ये हलाखीचं जीवन जगत संपूर्ण भारतामध्ये फिरतोय. खऱ्या अर्थानं तो आपला आदर्श असला पाहिजे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी जाताना परिवर्तन घेऊन जायचं. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. भिकाऱ्याला भीक देणं ही सेवा झाली, पण त्या भिकाऱ्यावरती भीक मागण्याची पाळी येऊ नये हे परिवर्तन झालं. शेतकऱ्याला कर्जमाफी देणं ही सेवा झाली, परंतु त्या शेतकऱ्यावरती कर्ज मागण्याची पाळी येऊ नये हे परिवर्तन झालं. म्हणून हे परिवर्तन आपल्याला खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाच्या माध्यमातून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आदरणीय अनेक ज्येष्ठ मंडळी बसली आहे, म्हणून जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही.
मला जे काही द्यायचं या संस्थेला, म्हणजे ना- नाशिकला जी आपली बहुउद्दी सगरवंशीय बहुउद्देशीय शिक्षण संस्था जी स्थापन झाली आहे, माझ्या वतीने नाशिकचे उद्योजक जे आहेत ते अनिल जाधव यांनी त्या ठिकाणी जाहीर केलं होतं की माझ्या माझ्या वतीने एक लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलेले होते. दुर्दैवाने आतापर्यंत माझ्याकडे आर्थिक क्षमता नव्हती, ते आता थोडी आर्थिक जुळवाजुळव झालेली आहे आणि म्हणून मी ती एक लाखामध्ये अकरा हजारची भर टाकतो. एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचा चेक आता या संस्थेचे कोषाध्यक्ष जे आहेत किशोरजी घरटे यांना मी विनंती करतो की त्यांनी तो चेक हा आम्ही साले मिळून आहेत, त्यामुळे माझ्या साल्याच्या हातामध्ये द्यायला मला आनंद वाटेल. अध्यक्ष नंदन सर आणि किशोरजी घरटे यांना मी विनंती करतो की मी माझ्याकडचा चेक त्यांनी स्वीकारावा. दुसरी गोष्ट आहे, माझी बायकोला मी सांगितलं की आपण एकत्रित चेक देऊ, ती म्हणाली नाही नाही, मी इंडिपेंडंट व्यक्ती आहे.
साठ वर्षानंतर पाहिलं की हे मुलं कुठे आहेत, तर त्यातले फक्त दोन मुलं पैशाच्या ढिगाऱ्यावर बसलेले होते. शंभर पैकी दोन. आठ मुलं कुणीतरी I A S, कुठेतरी I P S, कुठेतरी धनवई साहेबांसारखा M B B S, M D doctor, कुठेतरी प्रकाश भाऊ सारखा एखादा सामाजिक नेता, आमदार, खासदार, मंत्री, पण राहिलेले सगळे नव्वद टक्के मुलं.
पाखरा आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ पंख दिले देवाने, करविहार सामर्थ्याने. तुझ पंख दिले देवाने, करविहार सामर्थ्याने. दरी डोंगर.
कारण ज्या वेळेस कुठला समाज या ठिकाणी एकत्र येतो त्या ठिकाणी समाजाची एक शक्ती दिसते आणि आपल्याला व्यासपीठावर दिसते की माझ्या समाजातले हे उच्च पदावर गेलेले लोक या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्या माध्यमातून आपल्याला एक बळ मिळतो. आज या ठिकाणी आपल्या व्यासपीठावर जी एस टीचे उपायुक्त मनोहरजी वाघदादा बसलेले. एखाद्याला व्यवसाय करायचा आहे, त्याला त्या व्यवसायात अडचण येत असेल आणि जी एस टी संदर्भात त्याला काही अडचणी असेल तर त्याला आज त्यांना पाहून या ठिकाणी एक मनोबल आलं, अरे माझ्या समाजाचे एक अधिकारी स्टेजवर बसलेले आणि माझ्या अडचणी, माझ्या समस्या मी त्यांच्याकडे जर जाऊन मांडल्या तर ते मला त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील. हा विश्वास आपल्याला या ठिकाणी समाजाच्या कार्यक्रमात गेल्यानंतर एक मनोबल जो आपल्याला प्राप्त होतो तो देत असतो. संभाजीदादा पगारे यांनी राजकारणातील ज्या व्यथा सांडल्या मांडल्या त्यामध्ये सगळ्यात मोठं राजकारणामध्ये आपल्याला एक गुण असा लागतो की आपलं उपद्रव्य मूल्य आणि उप आपलं उपद्रव्य मूल्य.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा, एक आशा, एक रंग.